वाईट आहे काही लोकांचे पैसे गुंतले म्हणून काही लोक वसुली करायला गेले वसुली करायला म्हणजे मागायला गेले तुमच्याकडे आम्ही पैसे गुंतवले पैसे आमचे द्या म्हणून एका कार्यकर्त्यावर लॉटरीचा गुन्हा दाखल केला किडनीचा गुन्हा दाखल केला म्हणजे भयान बघा ना ज्यांनी पैसे शेअर मार्केट मध्ये गुंतवले असे फक्त एकोणीस लोकचे एकोणीस लोकांना वाचवण्यासाठी काही लोकांवर ज्यांनी पैसे गुंतवले पैसे गेले म्हणून केले इतका वाईट प्रकार आपल्या जिल्ह्यामध्ये चालू आहे आता तात्या आपण एकदा सुरू हातात घेतलेला आहे ना विषय जर आता आपण हा विषय शेवटाला नेलं नेहल तरच याला पुढे राळा बसणार जर आपल्यासारखे माणसं उठून गेले ना एवढं स्ट्रॉंग परत कुणी उभं राहणार नाही माझ्याकडे कॉम्प्रोमाइजला तुम्हाला मी सांगितलं नाही इतक्या लोकांचे फोन आले मला तो वापर दिली पाच कोटी रुपये निलेस केलं दोन महिन्याला काहीतरी पाकिट देतो त्याला म्हणून आंदोलन नको बघा मग याचा अर्थ पाच कोटी रुपयाची वापर इकडून आले पैसे हे कशाचे पैसे इतक्या वाईट मार्गाने पैसे कमवले म्हणजे मनमानी चालू आहे आता यांचं मनमानी चालू आहे रात्री सांगतो श्रीगोंदा तालुक्यात ता, आपला मुस्लिम समाजाचा एक नगरसेवक हो आहे आपला माजी नगरसेवक आहे त्याचा गायीचा गट आहे त्याच्या दुबत्या गाय आहेत काही लोकांच्या म्हणण्यावरती रेड केली आणि बोट सेल केला हो त्या डेअरीवर आला म्हणला या दुधाच्या पावत्या आमच्याकडे दूध घालतो म्हणजे मुस्लिम समाजात लोकांनी दुधाचा धंदाच नाही करायचा का मी फोन केल्यानंतर सुद्धा तो लवकर चावी ना मग मी त्याला जवळ रात्री बारा वाजता म्हणलो आता मी शेतो चावी न्यायला आला मग चावी दिली तरी पण त्याने पाच तास आला बिल्ड असत ना रात्री भरून नेला म्हणजे असा प्रकार वेगवेगळा मनमानी चालू आहे मनमानी नव्या श्रीवांदा तालुक्यात दुसरी एक घटना सांगतो माझ्याकडे काल परवा एक जण आला की व्यापारी श्रीवांदा तालुक्यात त्याची एक चांगली बिल्डिंग त्यांनी काही काही का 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 लोकांची यांची पार्टनर त्या बिल्डिंग समोर एक कुटुंब बसवलं तिथे आणि त्या कुटुंबाने काय का सांगितलं त्या महिन्याने काय का मा सांगितलं माझ्याकडून यांनी वीस हजार रुपये घेतले यांनी वीस हजार रुपये माझ्याकडून व्याजाने घेतली ज्याच्या बिल्डिंग आहे ज्याच्या प्रत्येक गाड्याला पंधरा हजार रुपये भाडे आणि त्याच्याबद्दल तक्रार करणारी एक विशिष्ट महिला त्या समोर गेली आणि माझ्याकडून वीस हजार रुपये घेतले आणि पोलिसांनी त्या व्यापाऱ्याला फोन केला एक काम करा तिचे पैसे काय असेल ते अजून पैसे वाढून थोडे देऊन टाकून मीटिंग घेतो म्हणजे पोलिसांनी पार्टनरशिप केलेली बरं घ्या काही लोकांशी पोलिसांची सुद्धा पार्टनरशिप आहे असे अनेक वेगवेगळे धंदे त्यांचे म्हणजे राज रोजपणे खातकीवरती दरोडा घालतात म्हणजे आता त्या मग अशी सांगितलं की दिवसा ढावळे शेटर उडून आता ताबा घेतला अशा अनेक लोकांचे डायरेक्ट ताबे घेतात यांचं सगळं मनमानी चालू आहे त्यामुळे यांच्या निलंबनाची कारवाई झाल्याशिवाय आपण उठणं योग्य नाही आत्ता तुम्ही तुमची मी गोष्ट पाहिली आता आपण उद्या यांच्या खंडणीचा पाड आहोत होती दुपारी वाचू आपण खंडीचा पाढा आपण दुपारी वाचू तुमच्याकडं सगळे आकडेवारी तुम्ही पण घेतले आम्ही आठ एक महिना झाले सगळे आकडेवारी घेतो म्हणजे यांची जर वसुली तुम जर तुम्हाला पाहिली ना वसुली जर यांची पाहिली सगळ्यांनी तर शॉकेबल होतात तुमच्या डोक्यालाच मुंग्या आहेत इतक्या मोठी पथानी वसुली चालू आहे जिल्ह्यामध्ये मनमानी यांचं काय झालेलं आहे हा तालुका हा विभाग माझ्याकडं मग एका पोलिसांनी काय म्हणायचं वाळूचं कलेक्शन ना किंवा पाच लाख रुपये देतो ना मी दहा लाख रुपये देतो माझ्या वाळूचं कलेक्शन द्या या अशी स्पर्धा चालू आहे यांची आणि त्या स्पर्धे काही लोकांचे जिल्ह्यात धंदे चालू आहे ना धंदे फक्त यांचे पोट भरण्यासाठी धंदे चालू आहेत यांचे पोट तो करडी नावाचा कॉन्स्टेबल कुठल्या तालुक्यात कोण पी आय बसवायचं ते ठरवितो कुठल्या तालुक्यात कोण कॉन्स्टेबल पी आय बसवायचं ते ठरवितो एल सी पीला पी आय कोण बसवायचा प्रकार जिल्ह्यात चालू आहे हा जिल्हा क्रांतिकारक कर जिल्हा आहे मुळे या तालुक्यामध्ये आता आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्याला याच्यातून आउटपुट झाल्याशिवाय म्हणजे त्या ज्या भ्रष्ट कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई झाल्याशिवाय आपल्याला उठायचं नाही पोलिसांकडे आज आपण वेगळ्या नजरेने पाहू राहिलो पोलीस कर्मचारी रस्त्यावर करतो बिचारा निस्वार्थी भावनेने काम करतो त्या पोलीस कर्मचाऱ्याकडे सुद्धा आपण वेगळ्या नजरेने पाहतो आणि त्या पोलीस कर्मचाऱ्याला जर तीन वर्ष पूर्ण झाले तीन असे काही पोलीस कर्मचारी आपल्याकडे आहेत का घरी आई वडील आजारी बायको आजारी आणि ते पोलीस कर्मचारी जर एस पीच्या सांगतो माझी बदली करा सोयीच्या ठिकाणी बदली करा माझ्या आई वडिलांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागतं बायकोला हॉस्पिटलला घेऊन जावं लागतं नावानीच सांगन तुम्हाला त्यावेळेस एस पी त्याला नियम सांगतो की तुझे तीन वर्ष पूर्ण नाही झाले बदली नाही करता ना। येणार सी बी विभाग म्हणजे दहा दहा बारा बारा वर्ष लोक काही ठिकाणी नोकरी लाईन म्हणजे एवढा गंभीर हे सांगता हम करो कायदा या ठिकाणी चालू चांगलं काम करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याला त्याच्याबद्दल त्याला कधी मदत केली जात नाही असं पण या ठिकाणी पोलिसांचे दोन दोन पाच पाच कोटी रुपयाचे बंगले आहे त्या बहिणीचा नवरा रिक्षा चालू तर नव्वद लाख रुपयाचा प्लॉट घेतलाय कळिलेच्या बहिणीने त्याचं हॉटेल आहे लॉजिक आहे आजूबाजूच्या हॉटेलवर हॉटेल चालतो असं मनमानी चालू आहे आपल्याला आता आउटपुट काढल्याशिवाय मिळायचं नाही ठिकाणी तुम्हाला सांगतो आणि तुम्ही मगाशी जे विनंती केली की आपल्याला आंदोलन करायचं पण उपशम करायचं नाही आता उपोषण केल्याशिवाय हे लोक जागे येणार नाही मी राहतो ना उपोषित तुम्ही काय काळजी करता शिवसेना माणसाला धोका नाही झाला पाहिजे हे आराम करी काय तेवढा काय